Good morning. तर बघा, आज एकादश आहे. मी तर उपवास धरलाय, आत्यांनी धरलाय, सगळे बाकीच्यांनी, घरच्यांनी सगळं उपवास धरलाय सगळ्यांनी. तर आत्ता आम्ही चाललोय बघा, पाटसला चाललोय दिव्याच्या घरी. का तर सारखंच दिव्या बोलवते, या या म्हणून पाटसला घरी. तर आता आम्ही चाललोय. पिवडीचं ते आवरलं, शाबू पण केला, शाबू पण खाऊन झाला. तर ह्यांनी काढली बघा गाडी आता बाहेर. तर चला, आता आम्ही जातो. बाय बाय करते वेळ आजीला. पेल्या, बाय बाय करते आजीला. फिरायला चालली होय? फिरायला चालले दादा. पिवड्या बसली बघा मधी, चांगली आपली कृष्णाची जागा आहे. पिवड्याने घेतली आता, है ना पिवड्या?
Hey Siri, open the YouTube.
होय, कुठे घाट?
हा, अगं ह्यालाच घाट म्हणतात.
एवढ्याशा डांबराला होय?
एवढसा घाट सुद्धा लावतो मोठी वाट, घाट लावतो वाट. अरे वा, कवी झालो मी. <laughs>
घाट मला वाटलेलं मोठा असल.
घाट लय मोठा का? आपण कोकणात गेलो का खंडाळा गेलो? खाली बघ, तळ आहे, तळ दाखवतो. तो तो तळ दिसलं का?
नाही. आम्हाला दिव्याचं घरच माहित नाही. तुम्हाला पण नाही ना माहिती? पहिल्यांदाच चाललाय ना दिव्याच्या घरी तुम्ही पण?
नाही, मी काय रोज दूध टाकायला जातोय?
तर मग आता फोन लावला होता, आम्ही पाटस मध्ये आलोय. इकडं दिव्या आली. कुठे गेली? कसले घाबरली दिव्यावर.
अहो, मला वाटलं लावलाय.
दरवाजाला नाही लावला, लावला नाही दरवाजा.
हाय, कसलं असलं असलं एकदम. दरवाजा लावला नाही.
लावलाय की हो.
इथं बघ ना.
म्हणजे तू तर लागलं.
कुठं गेलाय?
हा उघड, जोरात ओढ.
प्रथमेश मागच आहे.
मागे आहे बाई.
हा,
कुठे आहे?
कुठे घर?
माहितीच ना
मला आधी रोड तरी बघू दे की तू.
रड बघून तर सांगायचं की देऊया
हा? आतमध्ये आपलंच आहे ना?
तुम्हाला कसं काय माहिती? पण डायरेक्ट तुम्ही आला इकडं.
काय
ना. होय हो.
त्याला किती दिवस झाला पकडून ठेवला?
आमची इथं जवळजवळ 2 वर्ष झालं आहे. त्याच्या अगोदर कवापासून नाही काय माहिती. काढू का बाहेर?
ही बा
नको उडून.
उडताच येत नाही.
आता पोपटाला काढायचे बाहेर पिंजऱ्यातनं.
मला बाबा, मी म्हणलं अशा का म्हणतात?
पिंजऱ्यातनं काढायचं, पिंजऱ्यातनं काढायचं का त्याला तसंच ठेवायचं?
पिंजऱ्यात नाही का दरवाजा?
हो हो, नको.
त्या दिवशी एक फॅन आलो होतो भेटायला, तेव्हा मग त्यांनी काढायला लावला होता.
हा. यो, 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 चावती.
गाड नाही घेतली तिकडे कुठे काय हो?
ते घरच्या माणसाला चावतंय, आम्हाला तोडून खाईल की. हा?
अयो, कसं पकडले?
इकडं.
नको, चावण वय.
कान बिन धरायचा.
नाही, तुम्ही ना फक्त नाही तुमच्या खांद्यावर काय
झालं.
मिठ्या. आता काढा फोटो, व्हिडिओ काढायचा. पिऊ कोण आहे?
कसलं
मिठू
केस धरून बसतो.
पिवड्या बघ की तो पप्पानी.
रक्त काढत.
हा, लय येड्यावानी.
मिठू मिठू
मामीच्या दिखांद्याला
नको, माझ्या माझ्या नको.
बोलतोय बोलतोय बघ कसा.
म्हणजे काय तोडतोच आहे.
तुम्ही का हात देताय?
चल चल
हो परत माणसं पिवडे हो हो मिठू कसा चावतोय
चल चल. मिठू मिठू चा.
तरी तर देवी
अच्छा
चावला का?
रक्तच काढतोय, रक्तच निघाला.
काय घ्यायची गरज होती का? खरंच काढले की अहो.
बघायला आलो चावतोय रे मला. एका झापड्यात उलटा पालता करेल. हा अर्ध्या पकाच्या
अयो मी तो
कळतंय तुला नाचकाल्या चावला वय रे मला.
अयो
अरे हा बुकेच घालेन तोंडात. हा दिगा इकडे सपका उलटा पालता करतो.
ती काय पिवडी काय
मिठू मिठू आता काय करत नाही.
ती ती अहो
हा बघ ना
गप्पी करतो गप्पी चावला.
रक्त काढलं चावलं की कधी
मला हिथं हिथं धरलं आता त्यांनी. आता कापडाने धरलं होतं ना.
तरी त्याला डावाजतात.
गप्पी गप्पी बस.
चहा तरी प्यायचा किंवा अगोदर. अहो बास की वारावर काय काय आणून द्यायला लागलात भावाला खायला.
लय दिवसातून भाऊ भाऊ आले म्हणलं नको सेवा करायला.
बसा बसा ना तुम्ही खावा ना.
मामी केली खिचडी.
शाबू, दही, लिंबू, चिप्स. बाबू चिप्स का मिठात आहे तो जा
मग काय केलं?
तुला आणते खिचडी थोडीशी.
हा सर बोला ना.
मामा एवढं खाऊन घ्यायचं.
येस लॉक 3. हा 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 हा
गुंतवून ठेवायचं आहे त्यात.
तर
नाही काय म्हणतो.
धरले की धरले.
ओ ओ खा खा की
नाही तुमच्या हाताला चावायचंय.
लय पोपट पडेल राव.
माझ्या नका पाया पडू. मीच पडते.
येऊ.
पाऊस आलाय.
पाऊस आला.
खाली असू द्या कधी तर नको का पाया पडायला.
हा
आधी भावाला ओवाळते.
अरे बाबा रे बाबा, ये अरे लक्ष्मी आज पण बसलात का तुम्ही कधी?
मग काय
आओ देवी देवी या.
देव देवी देऊ
हा टोपी डोक्यात घालायची आणि ती गळ्यात टाकायचं.
त्याला नाही माहिती.
बोलतो मग.
हा
खिचडी काय?
हा गळ्यात टाकायचा.
गळ्यात टाकायचं.
उकळायचं.
हा हळदी कुंकू
काय?
ओके.
हातात द्यायचं. नारळ राहिला की मला सकाळी सांगितलं आणायचं ध्यान नाही.
बस. कुठे?
मला वाटलं इकडं आहे. हा.
झालं का? फोटो काढ.
पूजा, एवढं ते पिसाळत्यात होय पावसावर.
हा. अहो मी पिसोय, ती पाऊस यायला लागला आता.
मग किती राग आला पावसाला बघ बरं, किती पाऊस पडायला लागला.
लय पडतोय या.
पुढं आवाळच आवाळ आहे.
दिसाना पण.
दिसतंय की किती खोटं बोलते का, दिसा नाही पण.
अयो आता दिसायला लागले.
मग काय इतक्या वेळ गाडी मी काय डोळे दाखवून चालवतोय काय? पूजा बोलते तू तरी अवघड आहे गाड्या, उगाच डाका टाकतील आता.
हा होय. चला इथं आता घातलं, गेला पाऊस. मी दिव्याच्या घरनं डायरेक्ट घरीच आलोय आणि इथं मी आता टाकले पिहूला आणि चेंज केलंय. तर चला आता मला खाली जाऊन कामावर यायच्यात, धुणं धुवायचे आणि ह्यांनी उपवास धरला नाही, ह्यांना पण एक भाकर आणि कालवून काहीतरी करते. तर चला सगळं आवरून घेते, माझं डोकं तर लय दुखतंय, तर मी पटापटा आवरते सगळं.